ह्या सर्व बातम्यांमध्ये फारसं काही तथ्य नाही मग असा काही निर्णय जर व्हायचा असेल तर तो असं एका क्षणात एका दिवसामध्ये होण्यासारखा नसतो त्यासाठी कार्यकर्त्यांना सहकाऱ्यांना विश्वासात घेऊनच अशा स्वरूपाचे निर्णय होत असतात महत्त्वाचा निर्णय आहे आणि ज्या पक्षाने आपल्याला आजपर्यंत मदत केलेली आहे जर असा काही विषय असेल तर त्या पक्षालाही विश्वासात घेण्याचा प्रयत्न करायला पाहिजे आणि कुठलीही प्रक्रिया मी अजून तरी केलेली नाही त्यामुळे तूर्त तरी या सर्व प्रश्नांना विराम द्यावा असं मला वाटतं जेव्हा काही अशा संदर्भातला काही विषय येईल ते मी स्वतःहून आपल्याला ते माहिती देईल दिल्लीमध्ये तेवढ्यासाठी गेलो नव्हतो दिल्लीमध्ये मी माझ्या सुप्रीम कोर्टामध्ये एक तारीख आहे त्यासाठी गेलो पुढची तारीख मला त्यांनी पंचवीस एप्रिल दिली काल मी त्यासाठी गेलो होतो पण दिल्लीमध्ये गेलं म्हणजे अनेकांशी भेटीगाठी होतात चर्चा होतात ही नियमितच असतं पण काल तेवढ्या काही होऊ शकलेल्या नव्हत्या आता जो उमेश पाटलांचा व्यक्तिगत प्रश्न आहे की त्यांनी कुणामध्ये जाओ तर भाजपमध्ये सक्षम असे खासदार म्हणून काम करत होते तसं सब, लोकसभेच्या पहिल्या दहामध्ये त्यांचं नाव होतं चांगलं काम करत होतं असं असताना त्यांना त्या ठिकाणी तिकीट कापलं गेल्याची खंत दिसते आणि त्याने त्या काय निर्णय घ्यावा हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न मी मगाशी याचं उत्तर दिलेलं आहे की मला प्रयत्न करण्याची आवश्यकता नसते मला जर यायचं असेल तर वर वरिष्ठ पातळीवर मोदीजींपासून तर नड्डाजी मोदीजी शाहसाहेब असतील का अन्य वरिष्ठ असतील यांच्याशी माझे पूर्वीही चांगले संबंध होते आजही चांगले संबंध आहे आणि तरी यायचं असेल किंवा भाजपमध्ये जायचं असेल तर मला इतरांचं काही आवश्यकता नाही मला वाटतं मी सर्वांना विश्वासात घेऊन जाण्याचा दा प्रयत्न करेल जर जायचं असेल तर